तर मित्रांनो, आपण आलो आहोत अहिल्यानगरमधील parner तालुक्यातील वडगाव दर्या गावातील दर्याबाई आणि वेल्हाबाई यांच्या मंदिर पाहण्यासाठी.
येथील स्थान हे दर्याबाई आणि वेल्हाबाई या दोन्ही बहिणींचे आहे. दोन्ही मंदिरे शेजारी शेजारी असून जागृत देवस्थान मानली जातात. तर जय शिवराय मंडळी, आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील parner तालुक्यातील वडगाव दर्या येथे निसर्गरम्य दरीत वसलेले दर्याबाई व वेल्हाबाई या दोन्ही बहिणींची जागृत देवस्थानं पाहण्यासाठी. तर मित्रांनो, जाताना आपल्याला सुंदर असा डोंगर नजारा पाहायला मिळतो आणि सह्याद्रीचे सुंदर असे दर्शन पाहायला मिळते. अहिल्यानगर जिल्ह्यातील parner तालुक्यात वडगाव दर्या या ठिकाणी दर्याबाई व वेल्हाबाई या दोन्ही बहिणींचे देवींचे मंदिर सुप्रसिद्ध आहे. कान्हूर पठाराजवळ हे गाव वसलेले आहे. नगर कल्याण रोडवर टाकळी ढोकेश्वर जवळ वाफारेवाडी फाट्यापासून या तीर्थाच्या ठिकाणी पोहोचता येते. श्री क्षेत्र वडगाव दर्या हे एक रमणीय परिसर असून तो वृक्षवल्लांनी वेढलेला निसर्गरम्य एका दरीत वसलेला आहे. याच ठिकाणी दर्याबाई व वेल्हाबाई या दोन्ही देवींचे मंदिर आहे. वडगाव दर्या हे गाव मुळीच दरीत वसलेले आहे. देवीचे देवालय हे डोंगराच्या कपारीत कोरलेले आहे. दाट झाडीत खाली दरीत देवीच्या मंदिरात जाण्यासाठी शंभर सव्वाशे पायऱ्या उतरून जावे लागतात. पायरी उतरताना परिसरातील माकडांची टोळी भक्त भक्तजनांजवळ प्रसाद ग्रहण करण्यासाठी येतात. त्यांना फुटाणे, शेंगदाणे, केळी आदी घेऊन जावे लागते. माकडांपासून सावध राहावे, कारण तुमच्या हातातली वस्तू ते लांबवतात. लहान मोठ्या माकडांच्या ओरडण्याचा आवाज परिसरात घुमत असतो. गावात लग्न व अन्य धार्मिक कार्यात या वानरसेनातील प्रमुख वानराला मानाचा फेटा बांधण्यात येतो. वानराला पंक्तीत जेवण्यासाठी आमंत्रित केले जाते. मानाचा फेटा नंतर हे वानर तुकडे तुकडे करून आपल्या वानर बांधवांना वाटून घेतात.
पायरी उतरून आल्यानंतर उजवीकडे डोंगर कपारीत दर्याबाई व वेल्हाबाई यांची कळस विराहित शेजारी शेजारी मंदिरे आहेत. मंदिराजवळ डोंगर कपारीतून वाहणारे झुळझुळ पाण्यात भाविक चिंब होतात. पावसाळ्यात डोंगर कपारीतून अखंड पाणी झिरपत असते. मंदिरासमोर भले मोठे पटांगण व शेजारी प्रशस्त पडवी विश्रांतीकरिता देवस्थानाने बांधलेली आहे. डाव्या बाजूला एक कुंड असून ते शक्तितीर्थ नावाने प्रसिद्ध आहे. स्नानकुंडात स्नान क केल्याने खरूज, नायटा सारखी त्वचेचे विकार दूर होतात अशी देवीची ख्याती आहे. देवीच्या मंदिरासह दरवाजे नव्हते, परंतु माकडांचा उपद्रव टाळण्यासाठी आता तेथे लाकडी दरवाजे लावण्यात आले आहेत. आत मंदिरात प्रवेश करतानाच दर्याबाई व वेल्हाबाई देवींच्या तांदुळाकृती स्वयंभू मूर्ती आहेत. देवीच्या शेजारीच महादेवाची पिंड आहे. मंदिरात सदैव पाणी झिरपत असते. येथे पाणी साचवण्यासाठी मोठा ड्रम ठेवलेला आहे, जो नेहमीच भरून वाहत असतो.
लेडीज काही चांगलं आहे. इथून गेले का?
दर्याबाईच्या शेजारी वेल्हाबाई मंदिरात जाण्यासाठी छोटा दरवाजा आहे. येथे वाकून जावे लागते. दोन्ही देवी बहिणी असून मोठ्या बहिणीने म्हणजेच दर्याबाईने कोपराने तो दरवाजा निर्माण केला आहे अशी ख्याती आहे. मंदिराच्या डावीकडे भैरवनाथाचे मंदिर आहे. येथे लवणस्तंभाचे प्रचंड उभे रांजण निसर्गाने तयार केलेले आहे. या मंदिरात दगडातून पाणी झिरपून तयार झालेले वैशिष्ट्यपूर्ण lavanstambh पाहायला मिळतात, जे महाराष्ट्रातील दुर्मिळ निसर्गरचना आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सतत पाणी झिरपून झिरपून क्षाराचे एकावर एक थर साचून कशा प्रकारे lavanstambh झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे पाणी बाराही महिने झिरपत असल्याचे सांगितले जाते. अतिशय पवित्र आणि स्वच्छ पाणी आहे. याच पाण्याचा वापर पूजेसाठी पण केला जातो.
या देवस्थानाचे एक कुतूहल व विशेष म्हणजे दरीच्या वरील भागात एक मोठे शेत दिसते. ही शेती गावकरी सहभागाने व देवीच्या भक्तीने करतात. या शेतीतील उत्पादन देवीला व तेथील वास्तव्य करणाऱ्या वानरसेना करिता आहे. सर्व गावकरी आनंदाने व भक्तीने या शेतीची मशागत करतात. या कामात कुचराई करणाऱ्या शेतकऱ्याचे शेतीची नासाडी ही वानरसेना करते अशी ख्याती आहे. ही वानरसेना चांगलीच माणसळलेली आहे.
हे काशी विश्वेश्वरी. इथं आपण मंदिरात गेले ना, तुम्हाला गेल्यावर पाणी दिसत. ती महादेवाच्या जटेतली गंगा आहे. नंदी, गणपती आणि महादेव हे काशी विश्वेश्वरी. जवळच आधी महाशक्ती पार्वती आणि महादेव. आणि वेल्हाबाई म्हणतो ना, ती यल्लामाई पार्वतीची मैत्रिणी आणि शेजारी भैरवनाथ. आणि ते lavanstambh पाण्याचे जे झालेले आहे ना, तिथं कितीतरी वर्षापासून पाणी हे कायमस्वरूपी असतं. देवीचं पाणी हे म्हणजे या कुठेही काय आता चांगल्या कामाला वापरतात. काही दुखणं बिखणं आलं तर पूर्वज वापरत होते आणि अजूनही वापरतात. त्याचं काय असं कुठं हे नाही करते सांडपाणी.
ते पाण्याचं नाही वेगळं झालं, ते क्षार आल्यासारखं नाही.
हा ते मग हा मग ते कासे हे आहे ना, क्षारयुक्त पाणी आहे ना, त्याचे lavanstambh झालेले आहेत. ते आतमध्ये जे तुम्ही बघितले असतील ना, ते पसरलेले ते lavanstambh आहेत. हा lavanstambh आहेत ते. आणि पाणी कायमस्वरूपी आहे तिथं, बाराही महिना पाणी.
म्हणजे बारा महिने
पूजेला पाणी मंदिरातलं. एवढे दुष्काळ गेले ना तर अजून बाहेरचं पाणी नाही
सगळं मंदिरात
मंदिरातलं. बरं माकडं आहे तिथं, जंगल आहे. वरती गेले तर तिथं तुम्हाला नंदी, गणपती, महादेव भेटतात वरती याच्यामध्ये. हा गुंफेश्वर म्हणून आहे तिथं एक तपाची जागा आहे तिथं पूर्वी. तिथं मग हे सगळं म्हणजे महादेवाचं वास्तव्य आहे. महादेवाचं ते काशी विश्वेश्वर तिथं पूर्व सांगत होते. आजही गायमुख बांधलेले काशीचं पाणी होतं पूर्वज येत होतं इथं आणि आजही ते बांधलेले.
काशीचं पाणी इथं होतं.
पण आता ते काय कारणास्तव गेले, कोण काय सांगतो, कोण आपल्याला काय त्याच्यातले पूर्ण माहि माहिती नसेल अनुभव.
जुन्या लोकांना
हा म्हणजे असं.
म्हणजे या जे दोन.
देवी त्या दोघी बहिणी काय काय
मैत्रिणी सखी आहे ती, आधी मायाशक्ती पार्वतीचा अवतार आहे ना, आणि यल्लामा आहे ती.
वेल्हाबाई.
हा यल्लामा. आता त्या ऋषींचं काय माझ्या लक्षात नाव येईना बरं का, का मला मी आज विसरलो, नाही यायचं आता. ते यल्लामा आहे ना, त्या दोघी मै सख्या आहेत त्या. आणि महादेवाच्या जट जटेतून जी गंगा पडत आहे ना, ती गंगा आहे त्यांची, म्हणजे
ती गंगा आहे तिथं आतमध्ये पाणी
हा पाणी पडते. पलीकडच्या बाजूला परत तुम्हाला हे भैरवनाथ आहे, काळ भैरवनाथ आहे असं आहे. वर पुढं एक खोकलाई म्हणून आहे, पूर्वजांनी ठेवलेले असे काहीतरी खोकला गिकला यायचं काही असं
मंदिराची स्थापना
नाही सांगता, पुरातन आहे, पुरातन आहे, पुरातन आहे.
पुरातन आहे का ते?
तसं काहीतरी आठशे वर्षाचा काहीतरी, हा आठशे सांगायचं, आठशे वर्षाचा इतिहास सांगायचा, पण तसा काय शिलालेख मिळालेला नाही.
आठशे वर्षापूर्वी. म्हणजे सांगतात अंदाज,
अंदाजे सांगतात आपल्याला ब त्याचा शिलालेख मिळाला असं काही नाही. मिळाल्यावर मग तर छातीठोकपणे सांगू शकतो,
म्हणजे अंदाज लावायचा
अंदाज लावायचा. हा
पावणारी देवी पावते.
पावती, हो पावती पावती
लोक बरेच लांबून लांबून येतात.
हम्म.
लांबून लांबून. अहो तिथं काही त्याची जाहिरात नाही, तो काही नाही काय नाही काय नाही काय नाही, पण ती लोक इथं ऐकून येतात आणि पावती ती. आज एवढं इथं भरपूर म्हणजे
काय काय नवस करणार आहे.
नवस करतात, नवसही ठरतात येऊन इथं. पूर्व हे होतं, जत्रा करीत होते बोकडांची, देवची यात्रा भरते ना, हनुमान जयंती चैत्र पौर्णिमेला दोन तीन दिवस यात्रा असते इथं, तमाशा असतो मोठा.
जत्रा भरते कधी देवी.
बाराशे ऋषी पारनेरला केलेलं इथं नाही, वंकार बाबांनी इथं तप केलेले आणि ते संपले, मग ते किनीमध्ये जाऊन संपले असं. हां, हे पुरातन आहे ना, त्याच्यामुळं काय याला घेत नाही असं. आणि हे सगळं जे तुम्ही जे आता ना बघता ना, तो सगळा चुना आहे, जातीवन चुना आहे, म्हणजे दगडी चुना आहे तो. त्याचं उत्पादन कसं झालं हे सांगता नाही येत.
म्हणजे तो जो तिथं दगड वापरला गेलेला आहे तो
वापर चुना आहे, चुना आपल्या देवीच्या पुढे जे मोठमोठ्या डगरी आहेत ना, ते चुना आहे.
ते सगळं सोनं
पण हा पण त्याचा हे काढला, छेद काढला म्हणजे तो घनकचरा सासून सासून तो तयार झालेला आहे. पुण्याचे सप्तऋषी सर आले होते, ते माझ्याकडे जवळजवळ दोन दिवस तीन दिवस होते इथं. पार्टी आली होती पुरी, मग त्यांच्याकडून मी माहिती घेतली. मग ते जेवायला होते माझ्याकडे, मला म्हणले आम्हाला जेवण मिळेल का दोन तीन दिवस, दिलं मी त्यांना जेवायला. मग त्यांनी छन्नी हाताड्याने तो फोडला चुना, चुना फोडून फोडून मग जसे आपले तळाताचे ठसे मिळाले त्यांना, पानाचे ठसे मिळाले, मग त्याच्यावर त्याने तो शोध लावला. म्हणजे घनकचरा साचून ते चुनकिटं झालेले अजून.
ते म्हणजे नेमकं दर्या घेतलेला म्हणजे नाही का खाली
हा दर्यामध्ये. हा, आणि तो चुना इतका अं, कडक आहे ना, थोडा जरी भाजून जर तोंडाला लावला तर चट्टा निघतो. कारण आम्ही दुसरीला तिसरीला असताना आहे ना, त्या चुन्याचं खाली मंदिरात तिथं चुन चुना चुना भट्टी केली होती. तेव्हा काही म्हणजे सिमेंट वगैरे नव्हतं. मग आम्ही थोडा थोडा चुना त्या भट्टीमध्ये टाकायचो, न्यायचो. मग ते गुरुजी आम्हाला थोडं थोडं द्यायचे, आम्ही नेऊन टाकायचो. मग त्या चुन्यावर अं, हे तिथं शाळा बनवलेली आहे. आजही बी शाळा चांगली आहे ती, म्हणजे इतकं पॅक चुना आहे असं.
तुमच्या काळात
हा, म्हणजे आमच्या दुसरीला, हा म्हणजे भिंतीला मग एक अशी ती घाणी होती तिथं, ती बैलांनी घाणी वाढायची, आम्हाला ती पळा धरायचं सवय. आम्ही भाकर खाली खाली गेलो ते घाणीकडं, मग हाही चुनखडी इकडं.
म्हणजे पूर्ण चुनखडी जमान आहे.
हा.
या परिसरात सीताफळ, चिंच, जांभळ, करंजी, आंबा, बाभूळ, वड, पिंपळ आदी झाडांचा समावेश आहे. हा परिसर निसर्गाने नटलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशीच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.